नमस्कार मित्रांनो सरकारी योजना आपल्यासाठी या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत विषय होता जुन्या पेन्शन दोन्ही विषय समांतर चालवते आणि अन्य विषय होते पण मी भी फिरून फिरून माझी जर सभागृहातली आपण भाषणं पाहिजे असतील तर किमान पाच ते सहा वेळा आपल्या टप्पा अनुदानावर वारंवार वारंवार बोलतोय रात्री पण साडे दहा वाजता मी ज्या वेळेला भाषण केलं तेव्हा समोरचे लोक हसायला लागले आणि मी पण हसलं पाहिजे त्याच्यामध्ये पाहिलं असतो त्यांनी की किती वेळा हा मांडतो आहे सभापती बघायला लागले की हा सत्तेतला आमदार की विरोधातला आमदार असं ते पण हसायला लागले माझ्याकडे मी ठामपणे सांगितले माझे ऐकलं माझं की जो हे सगळं घडवतो तो गुरु आणि त्यालाच तू गृत्ती ठेवता म्हणून मी त्यांना हात जोडले सभागृहात हात जोडले की आपण कुठले काम केले गेले पाहिजे त्यांनीसुद्धा अन्य आमदारांनीसुद्धा बऱ्याच लोकांना सांगितलं की तुमचा एकच माणूस घडवतो तो म्हणजे ज्ञानेश्वर पण हे सगळं करत असताना मित्रांनो सगळं सांगितलं सगळे शिक्षक आमदार मी विश्वासात घेतले होते सगळे पदवीधर आमदार विश्वासात घेतले आणि अन्य आमदार जे शिक्षक नाही आहेत ते सुद्धा माझ्यासोबत होते सगळ्यांना घेऊनही विविध मला करावी लागत होते त्याप्रमाणे करत होतो असं वाटलं होतं आता काय होत नाही दिवसभर मी काल फार तुम्ही तिथं ते सिक्युरिटी गार्ड होते त्यांना पण तुम्ही जाऊन विचारा की मी एक फीटसुद्धा सभागृहात देत नाही बाहेर यायको शासनासं पण काय करता येईल काय करता येईल कसं करता येईल बावनकुळे साहेबांना भेट चव्हाण साहेबांना भेट सकाळी चव्हाण साहेबांकडे बैठक झाली धार्मिक सर त्या ठिकाणी स्वतः आले होते ते त्यांना सांगितलं की काही करून आपल्याला विषय झाला पाहिजे दरेकर साहेब जिथे जातील मुख्यमंत्री कुठे जेवायला गेले कार्यक्रमाला या तिथे सुद्धा त्यांच्या कानामध्ये मी सांगितलं की बाबा साहेब आपल्याला करायला साठी करायला साठी करायला तुम्ही साहेबांना आपण सांगितलं हो करणार मुख्यमंत्र्यांना हो करणार अशी सगळी अवस्था होती पण डेट काय मिळत आणि यामुळं हा सगळा जन खूप वाढला होता आणि तुम्ही सगळ्यांनी हे आंदोलन या ठिकाणी धरून ठेवलं होतं हे फार महत्त्वाचं ते शेवटी आंदोलन करून ठेवलं करून ठेवलं तर आम्हाला तिकडे कुठली धार मिळते आणि मी आज त्यांना सांगितलं की माझ्या घराजवळ आज सगळे लोक उपस्थित आहेत हे पण ते त्यांना काही तर तुम्ही सांगितलं होतं ना सांगितलं की माझ्या घराजवळ तुम्ही सगळेजण उपस्था हे पण शिंदेसाहेबांना मी गेल्या गेल्या सांगितलं दादाच पण सांगितलं एवढं करून दादांनाही सांगितलं की दादा चंद्रकांतदा सांगितलं त्यांना निवेदन करायला सांगतो भाषण संपवत आला तर करायचं काय गावकरी साहेबांनी मला सांगितलं जर फक्त कागदावर लिहा तुम्ही साहेबांमध्ये आत्महत करून द्या बघा आशेचा किरण ऑलरेडी लिहून ठेवली होती मी चिंती त्यांच्यावर आणि ती चिंती घाबरत घाबरत त्या मामाला पाठवलं म्हटलं घेऊन तू साहेबांच्या हातामध्ये दे मला वाटलं आता साहेबांचं भाषण बोलतात की नाही बोलतात तो शेवटी तो कागद त्यांच्याकडे गेला होता त्यांनी तो फक्त पुढे केला आणि त्यांनी माझं नाव घेऊन सांगितलं मी नालेश्वर मात्र कुणी पत्रक काय मध्यस्थी मार्ग काढायलाही त्यात लिहिलं होतं आणि त्याच्यावर मी लगेच सांगितलं त्यांचं काम मला माहीत आहे ते तात्काळ डिस्टिट घेत असतात देवेंद्र फडणवीस साहेब पण डिस्टिट घेत असतात पण कसं असतं ते चर्चा करून सुरू करत असतात एकनाथ शिंदे साहेब लगेच समोरच शिक्षक नक्की पाठिंबा होते आपण लिहा आपण शब्द दिला त्या मंत्रिमंडळाची बैठक कधी असेल किती परवा कधी कुठच्या आढळून असेल तेव्हा त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत विषय घ्या दिलेला शब्द आम्हाला पूर्ण करायचा असं शब्द आता आम्ही सगळे आमदार सगळे होतो सगळ्या आमदारांसाठी आता त्यांचे शब्द काढत नाही तर एकदा शिंदेसाहेबांनी जर शब्द दिला तो ते पूर्ण करतील आणि त्याकरता माननीय मुख्यमंत्री आणि तिथल्या उपमुख्यमंत्र्यांसाठी मग त्यांना शब्द दिलेला शब्द शक्यतो ते पूर्ण करण्याचा त्यांचा प्रयत्न असतो आता राहिलं आहे तिथे त्यातर्फे आपलं जी आर काढताना त्यांनी काय केलं होतं विधी त्यामध्ये उल्लेख करून त्यांनी केला होता लेखाशी दिला होता सगळं काय दिलं होतं आता आपल्या मनामध्ये असायला व्हॉट्सअपवर पाहिलं बऱ्याच वेळेस कुणीतरी आपल्या लोकांना माहिती तर दौरुद्धात बाकीच्या तिला काही शंका उपस्थित करावं सुरू आहेत कुठली काय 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 हे असं झालं तसं झालं असं बरेच लोक बोलत असतात ठीक आहे आपण पुढे बोलव तलमणीने काम केलं तलमणीने काम केलं आहे हा सध्या शिक्षक आहे मला सांगतो हा कधी घाबरणारा नाही मी तुम्हाला सांगला आज तुम्हाला काय उत्तर द्यायचं की किती माझ्या मनामध्ये आणि बरोबर असं वाटतं की देव घालून आला गव्हर्स जनाला देव घालून आला आणि काही असो एका मितामध्ये तुझं साहेबांनी देवचं ठीक झालं ते आपल्याला केलं गेलं पाहिजे कारण राज्यात मात्र शिक्षक कामगार आपलं जर आसपासच्या काही वाकू रोज पेटून घेण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांनाही चिंतित झालं की नाही आपलं काहीतरी घेतलं आहे आपण याचे काही मार्ग काढू आणि त्यांच्या आता मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये त्यांचे सगळे मंत्री आता सगळ्यांना अगिशे दहाजन झाले की एक वेड म्हणल्याना त्या मंत्र्यांना आढळलं आहे या पंधरा दिवसात जेवढे मंत्री सत्ते केला हे झालं पाहिजे नक्टकाचं म्हणणं काय झालं पाहिजे डी आर काढलं झालं पाहिजे नक्की म्हणणं म्हणणं सत्तेपर्यंत त्या झाडांशी कोणाची मला दिसत होत नाही आता नाही मंत्रिमंडळाची बैठक असेल त्याच्या अगोदर का झाले तर मराठी पाठपुरावाही गंभर असणार नाही बरोबर आणि पुढेही नंतर आपल्याला हा लढा चालू व्हायला असणार मी ठरवलेलं की माझे कळम दोन हजार एकोणतीस पर्यंत सत्तावीस पर्यंत शंभर टक्के झालं पाहिजे आपल्याला तो आठ रिस्टी घेतो की नाही तो आठ विक्री घेतो की नाही त्याच बोलतोय आता जे आय टीची गोष्टी जे विचारे आपले अगोषित आहे दोन हजार सत्तावीस अठ्ठावीस पेचा सगळे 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 बघा आयच्या मध्ये अग पड अगोषित शाळा आहेत त्यानंतर टप्पा वाढ आहे त्यानंतर आपल्या दृतीपुरत राहायला ज्या शाळा आहेत आणि शेवटच्या वर्गाची संख्या आहे त्यांना पण आरायची मला कुठल्या त्यांनाही सोडायचं नाही याचा पण विशेष सभागृहामध्ये आपण भारघलो आहे मी परवडची कमी जरा जास्त बघू महिलांचा महिलांचा हो त्यांचा निचर चप्पल पायात जो पण ही तरी व्यक्ती तुम्हाला सांगतो की आपण नंतर भेटतो आम्ही सर